नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका कुकिंग ब्लॉगमध्ये. पंधरा ऑगस्ट आणि गोकुळाष्टमी येत आहे. पंधरा ऑगस्ट आणि गोकुळाष्टमी एकाच दिवशी आहे. तर मी आज पंधरा ऑगस्टसाठी तीन रंगांमध्ये नारळाची रोल बनवणार आहे आणि गोकुळाष्टमीसाठी पोह्याची बर्फी बनवणार आहे. दोन्हीही करायला सोप्या, घरच्या साहित्यातच बनवून तयार होतात आणि खायला अप्रतिम लागतात आणि पटकन होतात. चला तर बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण इथे कोकोनट रोल बनवून घेऊया. तर मी इथे एक कप मिल्क पावडर घेतली. हे डेअरी व्हाईटनर आहे, कुठल्याही कंपनीचं घेतलं तरीही चालेल. त्यानंतर एक कप डेसिकेटेड कोकोनट घेतला आहे. त्यानंतर अर्धा कप मी इथे पिठी साखर घेतली आणि आपल्याला लागणार आहे वेलची पूड. आता हे सगळ्यात आधी आपण हे सगळं एका भांड्यामध्ये एकत्र करून घ्यायचं आहे. मी हातामध्ये हँड ग्लोव्ज घातला आहे कारण का माझा छोटासा ॲक्सिडेंट झाला होता माझ्या आणि माझ्या मिस्टरांचा, त्यामुळे माझ्या हाताला लागलं होतं. त्यामुळे मी या हाताने काही काम करू शकत नाही, हाताला लागले त्यामुळे मी हातात हँड ग्लोव्ज घातले आहे. मी रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमेसाठी पण रेसिपी केली नाही, तेव्हाच माझा ॲक्सिडेंट झाला होता, त्यामुळे मला काही करता आलं नाही. मला या हाताने काही करता येत नाही, पण आता मी हँड ग्लोव्ज घालून ही रेसिपी करणार आहे. तर पहिल्या सगळ्यात आधी आपण हे सगळं एकत्र करून घेऊया. याच्यातच थोडीशी वेलची पूड टाकते, ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल, पण स्वाद यावा म्हणून मी टाकते. आता परत एकदा मिक्स करून घ्यायचे. आणि मी इथे पाव कप दूध घेतले, अगदी दोन दोन चमचे करून आपल्याला हे दूध याच्यामध्ये टाकून याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. आता थोडं थोडं करून आपण हे दूध याच्यामध्ये टाकून घ्यायचे, अगदी दोन दोन चमचे टाकून घ्यायचे. मी आता पहिले तीन चमचे टाकलं आहे. मिक्स करायचे. एकदमच सगळं दूध याच्यामध्ये टाकू नका, नाहीतर मिश्रण अगदी पातळ होईल आणि मग आपला याचा घट्टसर गोळा होणार नाही. आता हे थोडं थोडं करून मी याचा घट्टसर गोळा मळून घेते. गोळा छान घट्टसर मळून घेतला, तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये मी फक्त चार ते पाच चमचे दूध टाकले, जास्त टाकलं नाहीये. आता ह्याचे समान तीन भाग करून घ्यायचेत आपल्याला, अशा पद्धतीने असे तीन भाग करून घेतलेत. आता एका भागामध्ये हिरवा रंग टाकून घेऊया. दोन ते तीन ड्रॉप हिरवा रंग टाकला याच्यामध्ये. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये थोडंसं रोज इसेन्स टाकून घेते, हे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. अगदी थोडंसं टाकलंय. मिक्स करायचंय. आपला हा हिरव्या रंगाचा गोळा बनवून तयार आहे. आता दुसरा गोळा मळून घेऊया. ह्याच्यामध्ये पण मी अगदी एक ड्रॉप रोज इसेन्स टाकला आहे. आता याच्यामध्ये ऑरेंज कलर टाकून घेऊया.
गोळे मी सगळे बनवून घेतलेत. ह्याच्यामध्ये पण मी रोज इसेन्स टाकला आहे. हे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. आता आपल्याला हे एक एक करून लाटून घ्यायचे. थापून घेतलं तरी चालेल, पण लाटून पटकन होईल. हे अशा पद्धतीने मी लाटून घेतलं आहे. कितपत पातळ किंवा जाड हवं आहे त्या अंदाजाने मी थोडं जाडच ठेवलं आहे. अशा पद्धतीने आपण लाटून घ्यायचे. आता हे दोन गोळे सुद्धा मी लाटून घेते. हे अशा पद्धतीने मी लाटून घेतलेत. आता ऑरेंज कलर खाली ठेवलाय. आता त्याच्यावरती हा पांढरा रंग ठेवायचा आहे. साधारण सारखं करून घ्यायचंय. त्यानंतर हिरवा रंग हे साधारण सारखं करून घ्यायचंय. थोडंसं लाटून घेतलं तरीही चालेल. हे सगळं एकत्र मी लाटून घेतलेत एकावर एक ठेवून. आता आपल्याला ह्याचा घट्टसर रोल बनवायचा आहे. अशा पद्धतीने मी असा रोल करून घेतला, थोडंसं प्रेस करून घेतलं. आता या बटर पेपरमध्येच आपल्याला हा रोल करून फ्रीजमध्ये एक पंधरा ते वीस मिनटं सेट करण्यासाठी ठेवून द्यायचे. तुम्ही असंच रूम टेम्परेचरवरती ठेवलं तरी चालेल, पण मी फ्रीजमध्ये ठेवते. आता आपण पोह्याची बर्फी बनवायला घेऊया. तर त्यासाठी लागणारे साहित्य, तर मी इथे एक कप पातळ पोहे घेतले आहेत. तुम्ही याच्याऐवजी जाड पोहे वापरले तरीही चालतील. मी जे मेजरिंग कप येतात त्याचंच क कपाचं प्रमाण घेऊन सगळे साहित्य घेतले. तुम्ही घरातील वाटीचं किंवा कपाचं प्रमाण घेऊन सगळे साहित्य घ्यायचे आहे. त्यानंतर दोन ते तीन चमचे मी गरम दूध घेतलं होतं, त्याच्यामध्ये केसर टाकून ठेवलं, त्यामुळे छान कलर आला आहे. त्यानंतर पाऊण कप मी इथे दूध घेतलं आहे, रूम टेम्परेचरवरचं, म्हणजे गरम करून थंड केलेलं दूध आहे. त्यानंतर अर्धा कप मी इथे साखर घेतली आहे. पाव कप मिल्क पावडर घेतली आहे. मिल्क पावडर तुम्ही कुठल्याही कंपनीचे घेऊ शकता. त्यानंतर पाऊण कप इथे डेसिकेटेड कोकोनट वापरला आहे. तुम्ही याच्याऐवजी ओल्या नारळाचा चव वापरला तरीही चालेल. त्यानंतर वेलची पूड घेतली आहे. साखर मी अर्धा कपच घेतली आहे, कारण का मिल्क पावडर आहे ते पण गोड असते, त्या अंदाजाने मी इथे साखर अर्धा कप घेतली आहे. जर तुम्हाला गोड आवडत असेल तर साखरेचं प्रमाण तुम्ही वाढवलं तरीही चालेल. आता बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला पोहे चाळून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर थोडेसे भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून पोहे छान मिक्सरमध्ये वाटले जातील. तर पॅन मी गरम करत ठेवला होता आधीच. आता हे पोहे याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे. पोहे छान एकाच मिनिटभर मी भाजून घेतले, छान कुरकुरीत झालेत. हे बघा, बघू शकता छान कुरकुरीत झालाय. आता काढून घेते आणि हे पूर्ण थंड करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे. पोहे थंड होतात तोपर्यंत आपण इथे दूध गरम करून घेऊया.
दूध छान उकळलं की आपण याच्यामध्ये मिल्क पावडर टाकून घेऊया आणि साखर. दुधाला उकळी आली, आता आपण ही साखर याच्यामध्ये टाकून घेऊया आणि मिल्क पावडर सुद्धा मिक्स करायचे. एक मिनिट मी छान दूध उकळून घेतले, त्याच्यात साखर आणि मिल्क पावडर टाकून आता हे डेसिकेटेड कोकोनट याच्यामध्ये टाकून घ्यायचे, मिक्स करायचे. आणि त्यानंतर आपण जी पोह्याची पावडर केली होती, म्हणजे जे पोहे भाजल्यानंतर वाटून घेतले होते ते टाकून घ्यायचे, मिक्स करायचे. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवली आहे मी, अजिबात मोठी केली नाहीये. बघू शकता लगेचच घट्टसर व्हायला लागले पोहे, दूध छान शोषून घेतं. मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून घेतल्यानंतर आपण हे जे केसर टाकलेलं दूध आहे ते टाकून घ्यायचे. जर तुम्हाला बर्फी पांढरी हवी असेल तर केसरचं दूध नाही टाकलं तरीही चालेल, पण जरा छान कलरफुल मस्त वाटतं दिसायला, छान दिसते म्हणून मी केसरचं दूध टाकते. जर केसरचं दूध नसेल तर तुम्ही याच्याऐवजी खायचा रंग वापरला तरीही चालेल. आता हे परत एकदा एखाद मिनिटभर हे छान मिक्स करून घ्यायचे. याच्यामध्ये एक चमचाभर तूप टाकायचं आहे, एक छोटा चमचा, जास्त नाही. त्यानंतर वेलची पूड सुद्धा टाकायची, मिक्स करायचे. आणि जोपर्यंत हे पॅन सोडत नाही तोपर्यंत आपण हे छान शिजवून घ्यायचे, म्हणजे घट्टसर गोळा होत नाही तोपर्यंत. लगेचच अर्ध्या मिनिटातच हे छान घट्टसर याचा गोळा व्हायला लागतो, फार वेळ लागत नाही. एक मिनिट मी छान परतून घेतलंय, तुम्ही बघू शकता छान घट्टसर गोळा व्हायला लागलाय. आता याच्यामध्ये मी ड्रायफ्रुट्स घालते. ड्रायफ्रुट्समध्ये मी फक्त पिस्ता घालते, हे पूर्णतः ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालेल, पण छान दिसतं दिसायला म्हणून मी टाकते. आता मिक्स करायचे. मी गॅस बंद केला आहे. आता ज्या ताटात किंवा ट्रेमध्ये सेट करायचे त्याला थोडंसं तूप लावून ग्रीस करून घेतलंय. आता हे मिश्रण आपण याच्यामध्ये काढून घेऊया. ही पोह्याची बर्फी पटकन होते, फार वेळ लागत नाही आणि घरात जे साहित्य आहे त्यातच तयार होते. आता हे छान आपण प्रेस करून घ्यायचं आहे. सध्या गरमच आहे म्हणून मी स्पॅच्युलाने प्रेस करून घेते.
मी छान थापून घेतले आणि मिश्रण पण छान असं कोमटसर झाले. आत्ताच आपण याच्या वड्या पाडून घेऊया, नंतर मग कडक झाल्यावरती वड्या पडणार नाहीत. छान अशी मौसूद ही पोह्याची बर्फी तयार होते. कितपत छोट्या मोठ्या आकाराचे हवे त्या अंदाजाने तुम्ही हे कट करून घेऊ शकता. मी सगळं कट करून घेतलं आहेत वड्या. मी वरतून ड्रायफ्रूट्ससुद्धा टाकून घेतले, दिसायला छान दिसतं म्हणून. नाही लावलं तरीही चालेल, म्हणजे टाकलं तरी चालेल. आता हे दहा ते पंधरा मिनिटं आपण सेट करून घेऊया. मी नारळाचा रोल पंधरा मिनिटं फ्रीजमध्ये ठेवला होता. आता आपण काढून घेऊया. छान सेट झाला आहे, बघू शकता. आता मी याला चांदीचा वर्क लावणार आहे. हा पूर्णतः ऑप्शनल आहे, नाही लावलं तरी चालेल, पण दिसायला छान दिसतं आणि तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून मी लावते. माझ्याकडे आहे म्हणून मी लावते. मी चांदीचा वर्क लावून घेतलाय. आता बाजूचे भाग कट करून घेऊया, म्हणजे छान एकसारखे होतील. बघू शकता. आता मी हे कट करून घेते. मी कोकोनट रोल म्हणजे नारळाच्या रोलला वर्क लावला आहे आणि डिशमध्ये काढून घेतली आहे. आणि पोह्याची बर्फीसुद्धा आपली सेट झाली, तीही मी काढून घेतली आहे, तुम्ही बघू शकता. मौसूद अशी ही पोह्याची बर्फी बनवून तयार होते. तोंडात टाकताच अगदी विरघळते, अगदी सॉफ्ट आहे. आणि आपलं बर्फी म्हणजे नारळाचे रोल पण बनवून तयार आहे. खूप सुरेख दिसत आहेत तीन रंगांमध्ये. ही पण छान लागते, तुम्ही ही घरी एकदा नक्की ट्राय करा. पंधरा ऑगस्टसाठी तीन रंगांमध्ये मी नारळाचे रोल आणि जन्माष्टमीसाठी पोह्याची बर्फी तयार केली आहे. अप्रतिम लागतात या. तुम्ही या घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कसे झाले मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नारळाचे रोल आणि पोह्याची बर्फी बनवून तयार आहे. अप्रतिम झाली आहे. फार वेळ लागत नाही, अगदी पंधरा मिनिटात ह्या दोन्ही रेसिपी बनवून तयार होतात आणि घरात जे साहित्य आहे त्यातच बनवून तयार होतात. तुम्ही ह्या पंधरा ऑगस्टला आणि जन्माष्टमीला या दोन्ही रेसिपी नक्की ट्राय करा. मी तीन रंगांमध्ये हे कोकोनट रोल म्हणजे नारळाचे रोल तयार केले आहेत, कारण का पंधरा ऑगस्ट आहे म्हणून आणि जन्माष्टमी आहे म्हणून मी पोह्याची बर्फी केली आहे. पंधरा ऑगस्ट आणि जन्माष्टमी दोन्ही एकाच दिवशी आले आहेत. तर मी पोह्याचे बर्फी बनवण्याचं कारण का सुदामा आणि कृष्णाची गोष्ट तर तुम्हाला माहिती आहे, तर कृष्णाला पोहे किती प्रिय होते, म्हणून मी आज नैवेद्यासाठी काहीतरी वेगळं म्हणून पोह्याची बर्फी केली आहे. तुम्ही ह्या दोन्ही रेसिपी घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि सगळ्यांना पंधरा ऑगस्ट आणि कृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. जर तुम्हाला माझे कुकिंग ब्लॉग आवडत असतील तर लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छानशा कुकिंग ब्लॉग बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.